जय श्री महाकाल. नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. मंडळी, आज सहा मे आहे, माझा वाढदिवस. माझे हस्बंड मला बाहेर घेऊन जात आहेत, म्हणजे हॉटेलला. जिथे पण घेऊन जात असेल तिथे तुमच्यासोबत मी शेअर करेल. तर इथे माझ्यासोबत माझे आहो आहे, इथे माझी मुलगी, इथे माझा भाऊ आणि इथे माझा मुलगा. सो चला आता आम्ही निघालेलो आहे बाहेर जाण्यासाठी. तर चला भेटूया बाहेर. हाय करा, हाय. आमची चिल्लर पार्टी. हाय करा पोरांनो. हाय हाय गाईज, तू पण ये. अरे अरे ये ये ये, लाजू नको.
चाबीवर ना का?
सो मंडळी, काय चालू आहे काही समजत नाहीये. हे बघा, हवा खूप हवा येते, हवा तुफान, खूप म्हणजे खूप हवा येते.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला वहिनी.
Thank you thank you. आता तर लास्ट टाइम हा.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा वहिनी.
तिचा पण बर्थडे आज, पिंकीचा. अरे पाऊस घेऊन आले तुम्ही. Thank you thank you thank you. बोला ना, अरे पाऊस काय आहे सांगा तुम्ही.
वहिनी काय माहिती काय बघून आम्ही इतके लांब आलो बाबा यांचा बर्थडे सेलिब्रेशन करण्यासाठी. यांनी तर इकडे पहिले तुफान करून ठेवलेला.
हे पहा.
चला वाढदिवसाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद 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 धन्यवाद.
एक खरं सांगू का, आता हँडसम दिसायला लागला.
हा
खरं हँडसम दिसायला लागला. पहिले कसा पुरा काळा माकड,
पहिले तिथे नका तो, आता थोडा चांगला झाला.
घ्या ना.
एवढा खरंच आई शपथ, तू खरं हँडसम दिसायला लागला.
आणि एक बात बोलू का, सगळ्यात भारी तुम्ही दोघा पोरांना एवढे जीव लाव, पोरांमध्ये तुमचा फरक पाहिजे का?
पण एवढे आहे ते. ए, तुला माझा पाहिजे का दादा?
काय झालं? मला माझा.
बोला.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा म्हटलं तुम्हाला.
हा, काय दाखवत होते? टीव्ही दाखवा माझा.
माझा
बाबा असं काय बा.
पकडून एवढं मन करू
पेक्षा या तुम्हाला अजून तीन चार फेरी पिणे मी आवडल्या घरात. हे बुक बीक लेके जाना इधर पूरा.
सांगतो पाया पडू.
आहे ना अजून आता ती खावाली.
ए थांब ना, त्याला प्लेट लावू दे, प्लेट लाव बाबा. पंखा लागला.
ए, आपल्या समोर
ते वाचा मम्मी, त्याच्या ग्रीटिंग कार्ड मध्ये लिहिले.
नेल पॉलिश, लिपस्टिक, ह्याच्यापैकी मी काहीच लावत नाही, तूच लावशील सर्व. हा,
तिच्या एवढ्या मेहनत आणलं, thank you so much तुम्हाला दिला काहीतरी.
thank you, thank you. Happy birthday mom, happy birthday mom, I love you mama, thank you my, you are very cute, thank you mom, thank you mom, I love you.
Thank you mom.
का
हे बघ, माझा नेट चालत नाही आहे. तुला तुला काय झालं?
वो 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 तरी माझं ना.
भाजी
हा, जाऊ दे.
त्याच्यातलं घ्या.
अरे काटा.
Happy birthday to you.
जियो हजारो. Happy birthday, happy birthday to happy birthday.
जय हो, जय हो. ए ए ए थांब एक मिनिट, एक मिनिट. पिंकी का? ए थांबा थांबा थांबा.
चला
Happy birthday to you.
अरे मायवा केक खावाले माय. सचिन कुमावत केक खावाले माय.
केक खायला माय, केक खायला माय.
प्यायला ये म्हणलं माय.
लो my cake खाणं आईली माय बाई.
कोणती बोलतो तुला नाही करणार? कोणतरी मला तिथं वाया नका चांगली.
दादा
मग जेवण बस तुला नाही बोललो मी. बायकोच्या मांडीवर बसतो का तू? किती वजन आहे तुझ्या? त्या बिचाराला मांडा जातो ना कामातून, त्या मांडीवर बसायला तू मग काय पण घेता यार.
इकडे करा माझ्याकडे. वहिनी, तुम्हाला वाढदिवसा हार्दिक शुभेच्छा. तुमचा हर वर्षी बर्थडे असंच राहावा का आम्ही मनोरंजन मध्ये राहावा.
गेला तू. तू सकाळी ट्रम मध्ये बसशील, ट्रम मध्ये. सिमित आई गावात आम्ही सिमित कोणाला बाप कसं गेला? अरे बाप
कसं गेलं, कसं गेलं?
मॅन सकाळी हा ड्रम मध्ये भेटणार आहे. तर आम्ही मामा आणि मी आम्ही दोघं
एकदम खोटं बोलतोय, एकदम खोटा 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 बोलतोय.
काढायला जाऊ आणि सेंटरला एसी कमी राहील.
सर्व सर्व चांगलं झालाय, मस्त झालाय.
हॅपी बर्थडे.
शरद आणि राणेबाईचा जे जे कार आम्ही आल्याबद्दल.
बापरे, थंड थंड आता आम्ही कोण नाही का?
गजब बेइज्जती है।
नाही, अजून व्हिडिओ देखील.
घरचा अर्धा अर्धा आहे. अरे डांबऱ्या, डांबरा आहे का तू? दिनेश.
स्नेहा सोनवणे यांचे बी म्हणजे दोघांचे सेलिब्रेशन झाल्याबद्दल आमचा अभिनंदन, आमचा एन्जॉय.
ते आम्ही खूप एन्जॉय केलेला आहे. हसून हसून आमचं पोट दुखलेलं आहे.
तू पण बोल.
आणि
डॉक्टरला काय बोल, डॉक्टरला.
डॉक्टर नका आणू, डॉक्टर नका आणू.
काय बोलले बुद्धू आला.
सो मंडळी, इथे आम्ही खूप एन्जॉय केलेला आहे, एन्जॉयमेंट झालेली आहे आणि हसून हसून डोळ्यात पाणी आलेलं आहे, रडायला आलं आहे मला आता. पोट पण दुखत आहे. इथेच मी माझ्या ब्लॉगला एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
दोन मिनिटं.
तोपर्यंत बाय बाय. बाबा आले.